मला अतिशय आनंद आहे की पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेस गावी या ठिकाणी जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे त्यांच्या पालकांशी संवाद साधला आहे मला अतिशय आनंद आहे की विद्यार्थ्यांची शिकण्याची जिज्ञासा आहे आणि ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजून घेत आहेत शिकून घेत आहेत इलेक्ट्रिक बोर्ड इलेक्ट्रॉनिक बोर्डवर लिहिण्याचे देखील त्यांना या ठिकाणी सराव दिसतो आहे त्यामुळे चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना आहे विशेषतः विद्यार्थ्यांच्या ज्या जे पालक आहेत त्या आईंशी आम्ही संवाद साधला तर त्यांनी सांगितलं की शाळेत अतिशय चा चांगलं शिक्षण मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवतो आणि आपल्याला माहितीये की आपल्या सर्व मुलांना आपण गणवेश असेल किंवा त्या ठिकाणी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था असेल सर्व प्रकारचा त्यांचा विकास व्हावा असा आपला प्रयत्न असतो आणि आज या शाळेच्या प्रवेशाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री प्रमुख नेते आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा पालघर जिल्ह्यात